दुसऱ्याला दिलं मग आम्हाला का नाही? आणि कोणाला दिलं नसेल तर आम्ही आग्रह धरला नसेल.
नमस्कार, मी आनंदी. तुम्ही पाहत आहात जनशक्ती.
नाही नाही नाही, आम्हाला विचारण्यापेक्षा ह्यांना विचारा ना, पूर्वीची पद्धत काय आहे?
पूर्वी आता काय होतं?
नाही नाही, हे असं नाही ना. तुम्ही एका पक्षाला एक देणार, दुसऱ्याला देणार, असं नाही. तुम्ही त्यांना विचारा.
8 दिवसापूर्वी
तुम्ही जर सर्व ए, अरे एक मिनिट थांब रे. तुम्ही जर सर्वांना जर न्याय देणार तर सेम असेल ना, आम्ही ते ऐकायला तयार आहे. पण तुम्ही दुसऱ्याला एक देणार आणि आम्हाला एक देणार.
हा, पोलीस स्टेशनला.
तुम्ही आतापर्यंत देत होते का नाही परभणी साहेब? देत होते. मग दुसऱ्याला दिलं मग आम्हाला का नाही? आणि कोणाला दिलं नसेल तर आम्ही आग्रह धरला नसेल.
बरोबर नाही.
तर तुम्ही माहिती घ्यायची त्यांच्याकडनं पहिली.
तुम्हाला सगळ्यांना
फक्त कोण सांगा.
आम्ही काँग्रेसवाले साहेब, काँग्रेसवाले आम्ही एवढं सभ्यतेने वागतो, इथे कधी धक्काबुक्की करत नाही, नीट आम्ही संविधानिक मार्गाने करतो. दुसऱ्या पक्षाचा आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला अनुभव आहे. धक्काबुक्की करा, हे तोड, आम्ही निवेदन करून करतो.
सर, आज जाऊन तोडफोड केली.
सगळ्याच गोष्टीमुळे सगळं बंद झालं.
आणि साहेब, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हटवण्याचा विषय हा लय सेन्सिटिव्ह विषय, एवढं पहिलं लक्षात घ्या. हा. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हलवत आहे, तो विषय महत्वाचा आहे आमच्यासाठी. आणि या university मध्ये इम्पोर्टेड गार्डनचं काम काय? आम्ही निषेध पण करायचा नाही.
तुम्ही निवेदन
मित्रांनो, यासारखी वाईट परिस्थिती आपल्या देशामध्ये कुठं असू शकत नाही. 2-2 कोटीचं लाइटिंग विद्यापीठ प्रशासनानं मेन बिल्डिंगला केलंय, पण विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना जेवणामध्ये अजून सुद्धा आळ्या खावा लागतात. ही 10 एकरची जमीन आहे ना, बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकापासून ती रिफॅक्टरीपर्यंत, ज्यामध्ये 100 वर्षापेक्षा जास्त वर्षाची वनस्पती आहेत, झाडे आहेत, प्राणी आहेत, त्या प्राण्यांना मारून एका उद्योगपतीच्या घशात ही जमीन घालायचं काम विद्यापीठ प्रशासन करत आहे. तर पहिला मुद्दा यातला असा आहे की ही जमीन जी 10 एकरची जमीन आहे, ती 1000 कोटीपेक्षा जास्त ज्याची किंमत आहे, ती का देत आहे विद्यापीठ? तर ह्याचं महत्त्वाचं कारण येणाऱ्या इलेक्शन्स आहेत. त्या उद्योगपतीला ती जमीन द्यायची फुकटामध्ये आणि तो जो पैसा आहे तो इलेक्शनसाठी त्यांच्याकडून मागून घ्यायचा, हा सरकारचा कट आहे. दुसरा मुद्दा असा आहे की सायरस पुनावाला जे आहेत त्यांचे आणि विद्यापीठातल्या काही लोकांचे व्यक्तिगत संबंध आहेत, जे व्यक्तिगत संबंध काँग्रेस पक्ष येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या फोटोसहित उघड करेल. त्यांच्या घरामध्ये जी पार्टी झाली, पार्टी कसली, रेव पार्टी म्हणतोय मी, ही रेव पार्टी झाली ना, त्याचे सुद्धा फोटो पत्रकारांना दिले जातील.
हे सगळं लपवण्यासाठी हे गोड बंगाल आहे ना, हे गोड बंगाल काँग्रेस पक्ष पुढे आणल्याशिवाय राहणार नाही. हे विद्यापीठातले काही लोक झाडं तोडताना आमच्या पदाधिकाऱ्यांना धमक्या देतात की तुला बघून घेऊ, 20 वर्ष झालं मी इथं आहे आणि तुमची मुळं कशी छाटायची ते आम्हाला माहीत आहे. त्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी तुम्हाला सांगतो की काँग्रेस पक्षानं इंग्रजांना घालवलेलं आहे, तुम्ही तर त्याची मुळं सुद्धा नाही आहे. कळलं? सूर्य एक दिवस तिकडे ढगाआड गेला म्हणजे सूर्य कायमचा संपला असं होत नाही. येणारा काळ हा काँग्रेसचा आहे आणि ज्यावेळी काँग्रेसची सत्ता येईल तेव्हा आमचे जे वरिष्ठ आहेत ते वरिष्ठ तुम्हाला योग्य उत्तर देतील की जे तुम्ही आमच्या पदाधिकाऱ्यांना धमक्या देताय ना, त्याची योग्य उत्तर तुम्हाला योग्य वेळी दिली जातील. आणि तुम्हाला एकच सांगू शकतो की काँग्रेस पक्ष सायरस पुनावाला यांना इथं कोणत्याही प्रकारचं विंटेज कारचं शोरूम, लक्झरियस हॉटेल बांधू देणार नाही आणि हा आमचा शब्द आहे तुम्हाला. मी भाऊंना विनंती करतो की त्यांनी भाऊनी आपलं मत व्यक्त करा. जामून सर आले, जामून सरांचं मी स्वागत करतो.
हो ना.
विद्यापीठ वाचवा, देश वाचवा, विद्यापीठ वाचवा, देश वाचवा. अरे कुलगुरु तुम एक काम करो, कुर्सी छोड़ो आराम करो, कुलगुरु तुम एक काम करो.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.